सुप्रभात, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. आज 5 जुलै 2025 आणि आज आम्ही गुलमर्गमधून बालटालकडे जाण्यासाठी निघतोय. 7:15 वाजलेत सकाळचे आणि आता आमचे पुण्याचे मित्र भेटलेत. आम्ही इथून त्यांच्या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये सोनमर्गपर्यंत जातो आज. तर इथून आम्ही सोनमर्गला जाऊ, सोनमर्गवरनं मग उद्या म्हणजे बालटाल आणि मग उद्या अमरनाथ दर्शनासाठी. इथून साधारण किती 3-3.5 तासाचा प्रवास आहे, 4 तासाचा. गुलमर्गमध्ये आज सकाळपासून ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आमच्या गाडीच्या टपावर ठेवलेल्या बॅगा अशा प्लास्टिकमध्ये झाकून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पावसाचा अंदाज खरा ठरला. गुलमर्ग उतरून खाली आलो तसा हलक्या पावसाला सुरुवात झाली. थोड्याच वेळात आमची गाडी श्रीनगर जवळ पोहोचली आणि सर्वप्रथम प्रकर्षानं आपल्याला जाणवते ते इथं असलेली कडेकोट सुरक्षा व्यवस्था. कडेकोट असा पहारा देणारे हे आपले सुरक्षा जवान कोपऱ्या कोपऱ्यावरती आपल्याला दिसतात. आणि अशातच आमचा प्रवास आता सोनमर्ग आणि पुढे बालटालच्या दिशेनं सुरू झाला. वाटेत एका ठिकाणी सोनमर्गच्या दिशेला जाणाऱ्या सर्व वाहनांना रस्त्याच्या बाजूला गाडी घेण्यास सांगण्यात आलं. माहिती अशी मिळाली की अमरनाथ यात्रेकरूंचा एक जथ्था म्हणजे गाड्यांचा कॉन्वॉय जो अमरनाथाचं दर्शन घेऊन आता श्रीनगरकडे जात आहे, त्यांच्यासाठी खास सुरक्षा व्यवस्था म्हणून हा संपूर्ण मार्ग मोकळा करण्यात येतो. त्यांच्या पुढे, मागे आणि बाजूला सुरक्षा रक्षकांच्या गाड्या असतात आणि असा हा जथ्था श्रीनगरकडे चाललेला आहे. या गाड्यांचा ताफा गेल्यानंतर मग आमच्या गाड्यांना सोडण्यात आलं. मित्रांनो, यावर्षीची अमरनाथ यात्रा ही फक्त 38 दिवसांची आहे आणि त्यासाठी येणारे जे भाविक आहे त्यांना सर्वप्रथम प्राधान्य देण्याचा सरकारनं निर्णय घेतला आहे. त्यामुळे त्यांच्या गाड्यांना सर्वप्रथम प्रवास करण्याचा मान मिळतोय. एव्हाना सकाळचे 10:30 10:45 वाजले होते आणि म्हणून मग आम्ही रस्त्याच्या कडेला असलेल्या या ढाब्यामध्ये नाश्ता करण्यासाठी थांबायचा निर्णय घेतला. आज एकादशी होती. आमच्यापैकी काही जणांचा उपास होता. ज्यांचा उपास नव्हता त्यांनी ब्रेकफास्ट केला आणि मग पुढं आता आम्ही सोनमर्गच्या दिशेला जायला लागलो.
मित्रांनो, वाटेत आपल्याला हा भला मोठा म्हणजे साधारण 9.5-10 किलोमीटर लांबीचा सोनमर्ग टनलही लागतो. या बोगद्यामुळे आता सोनमर्गकडे जाणारा प्रवास हा अत्यंत सुखकर होतो आणि आपल्या वेळेचीही याच्यामुळे बचत होते. पूर्वी एक पदरी डांबरी रस्ता होता आणि याच्यावरती बऱ्याचदा वाहतूक कोंडी होत असे. सोनमर्गचा टनल ओलांडल्यानंतर आता आपला प्रवास सुरू होतो तो बालटालच्या दिशेने. सोनमर्ग ते बालटाल हे साधारण 15 किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी आता आपल्याला सोनमर्ग शहरातून प्रवास करायची गरज नाही आहे, कारण आता सोनमर्ग शहराला पण यांनी एक बाह्यवळण रस्ता काढलेला आहे. सोनमर्गचे हे जे रस्ते आहेत यावरून प्रवास करताना कधीकधी आपण अगदी युरोपमधनं प्रवास केल्याचा भास होतोय आणि अशातच आपण हा रस्ता सोडून उजवीकडे वळतो ते बालटाल बेस कॅम्पकडे जाण्यासाठी. बालटाल बेस कॅम्प जशी जवळ आली तसा एक मोठा ट्रॅफिक जॅम आम्हाला लागला. मंडळी, समोर आपल्याला दिसतंय हे भव्य पार्किंग आहे आणि असे 3 ते 4 पार्किंग यावर्षी प्रशासनानं इथं निर्माण केलेले आहेत. या अशा पार्किंगच्या जागेत आपण आपलं वाहन उभं करायचंय आणि मग इथून बालटाल बेस कॅम्पकडे जायचंय. आणि इथून बालटाल बेस कॅम्पकडे जाण्यासाठी प्रशासनानं मोफत बससेवा आणि रिक्षा सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. शेवटचं जे पार्किंग आहे बेस कॅम्पच्या जवळचं, तिथं आपण आल्यानंतर आपल्याला ही अशी कमान दिसते आणि या कमानीला लागून डाव्या हाताला अमरनाथ यात्रा रजिस्ट्रेशनचं हे ऑफिस आहे. मित्रांनो, आपण यात्रेला निघण्यापूर्वी जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं असतं त्याची एक प्रिंटआउट आपल्याला सोबत आणायची आहे. ही प्रिंटआउट या ऑफिसमध्ये असलेल्या अनेक काउंटरपैकी एका काउंटरवरती जाऊन आपल्याला दाखवायची आहे. त्या प्रिंटआउटच्या सोबत आपल्याला आपल्याकडचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा जे सरकारी ओळखपत्र आहे ते सोबत ठेवायचं आहे, जेणेकरून जर आपलं आधार कार्ड असेल तर आधार कार्ड आधारित बायोमेट्रिक नोंद इथं आपली केली जाते. एकदा आपली ही नोंद झाली की मग इथं आपल्याला RFID identity card हे मिळतं, म्हणजे आपल्याला एक क्रमांक मिळतो आणि हे RFID card हे संपूर्ण यात्रा समाप्त होईपर्यंत, म्हणजे यात्रा सुरू होऊन समाप्त होईपर्यंत आपण आपल्यासोबत बाळगायचं आहे. मंडळी, हे कार्यालय दुपारी 1 वाजेपर्यंतच सुरू असतं अशी मला इथं माहिती मिळाली, त्यामुळं आपण 12च्या आतच इथं पोहोचण्याचा प्रयत्न करावा. मंडळी, पवित्र अमरनाथ गुहेकडे जाण्यासाठी आपण जर का घोड्यावरनं जाणार असाल, पालखीतनं जाणार असाल तर त्यासाठी प्रशासनानं त्याचे दर निश्चित केलेले आहेत आणि त्या शासकीय दराप्रमाणेच आपल्याला इथं पैसे भरायचे असतात आणि पैसे भरून त्याची आपल्याला रीतसर पावती देखील मिळते.
ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपला RFID card मिळाल्यानंतर आपल्या सामानाची आणि आपली पुन्हा एकदा सुरक्षा तपासणी होते आणि मग त्यानंतर आपण खऱ्या अर्थानं बालटाल बेस कॅम्पमध्ये प्रवेश करतो. जोजिला पास जो आहे, डाव्या हाताला जे वरती ट्रक दिसत असेल तो आपण लेह लडाखला तिथनं जातो. आणि हे समोरच्या ज्या पर्वतरांगा आहेत याच्या उजव्या बाजूनं आपण पवित्र अमरनाथ गुहेकडे जातो. बालटाल बेस कॅम्पमध्ये सगळ्यात सुरुवातीला आपल्याला रस्त्याच्या दुतर्फा भव्य असे हे लंगर उभारलेले दिसतात. भारतातील विविध दानशूर व्यक्ती म्हणा किंवा ज्या संस्था आहेत, सेवाभावी संस्था, या दरवर्षी अमरनाथ यात्रेच्या वेळेस इथं असं भाविकांसाठी मोफत अन्नछत्र उभारतात. त्यामुळं इथं लाखो भाविकांच्या जेवणाची इथं व्यवस्था होते. या बालटाल परिसरामध्ये एके ठिकाणी आमच्या टेंटमध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. अत्यंत नीटनेटके व्यवस्थित असे हे टेंट आहेत. आमचा असा 10 जणांचा टेंट आहे. 10 जणांसाठी म्हणजे 5 जण इथं असे झोपू शकतात. उद्या पहाटे रात्री 12:30ला आंघोळ वगैरे करणार आणि मग आम्ही निघणार. 2 वाजता तिथं लाईनीत जाऊन थांबायचं. पुढे एक गेट आहे, तिथं जो आपल्याला RFID tag मगाशी ते मिळणार आहे ना, काय म्हणतात तो पास किंवा RFID, हा तो तिथं स्कॅन होणार, चेक होणार आणि मग आपली यात्रा सुरू होणार. आणि उद्या साधारण दुपारी किंवा संध्याकाळी या वेळेपर्यंत पोहोचू असा अंदाज आहे, माहित नाही. धूळ मातीचा रस्ता आहे प्रचंड. जी जी मंडळी आलीत वरनं त्यांच्याकडे जर बघितलं आपण ते खाणीतले जे असतात ना कामगार कसे, तशी अवस्था आहे त्यांची. बघू आता उद्या आमची अवस्था कशी असेल. थोड्या वेळानं आमच्या टेंटपाशी घोडे घेऊन जाणारे जे टोळीवाले आहेत त्यांची लोकं आली होती. त्यांच्याशी उद्या किती वाजता निघायचंय, कसं जायचंय याची चर्चा केल्यानंतर, त्यांचा दर निश्चित केल्यानंतर आपण आपल्याकडं असलेल्या RFID कार्डचा एक फोटो त्यांना द्यायचा असतो, जेणेकरून ते पुढं आपल्या फोटोची म्हणजे आपल्या RFID कार्डची नोंद करतात आणि मग आपले पैसे भरून त्यांना त्याची पावती मिळते.
ही पावती या घोडेवाल्यांना दुसऱ्या दिवशी जे चेकपॉईंट आहे किंवा जे चेकपोस्ट आहे तिथं दाखवावी लागते. त्या पावतीशिवाय घोडेवाल्यांना देखील पवित्र अमरनाथ गुफेच्या रस्त्यावरती प्रवेश दिला जात नाही.
काय झालं?
हाँ, ये 1 बजे बंद हो गया ना अभी उसका.
पण मग आज नाही केलं का तुम्ही?
आता उद्या सकाळी.
अच्छा, आज केलं, ओके. मग उद्या निघणार.
अरे, अजून बोर्ड फिक्स नाही केलं का? केलं का? कितीला आहे? कुठून आले तुम्ही?
ठाण्यावरनं आले.
मित्रांनो, आमच्या कॅम्पच्या जवळनं हे जे शिखर दिसत आहेत त्याच्या पलीकडे उद्या आपल्याला प्रवास करायचा आहे. थोडा वेळ आराम केल्यानंतर आम्ही संध्याकाळी बालटालच्या लोकल मार्केटमध्ये किरकोळ खरेदी करण्यासाठी बाहेर पडलो. इथले मार्केटमधली किरकोळ खरेदी झाल्यानंतर आमच्यापैकी काही मित्र टेंटमध्ये गेले, काही इथंच फिरत होते, किरकोळ खरेदी करत होते. आणि मग रात्री इथं लागलेल्या लंगरमध्ये आम्ही जेवणासाठी आलो. मित्रांनो, आज आषाढी एकादशी होती आणि उत्तर भारतात याला बडी एकादशी म्हणून ओळखलं जातं. आणि ही एकादशीचा उपास डोळ्यासमोर ठेवून भाविकांच्या फराळाची व्यवस्था अशा या लंगरमध्ये करण्यात आली होती. आमचे इतर मित्र ज्यांचा उपास नव्हता ते शेजारी असलेल्या दुसऱ्या लंगरमध्ये गेले होते. भरपेट असं त्यांनी व्यवस्थित जेवण केलं आणि मग आम्ही आमच्या टेंटकडे परतलो. पहाटे 2:30 वाजता आम्ही तयार झालो होतो. म्हणजे रात्री उठून आम्ही आंघोळ केली होती आणि 2:30 वाजता मग आमचे घोडेवाले आले. प्रत्येकाला आपापला घोडेस्वार त्यांनी दिला आणि मग इथून आम्ही बालटालचं जे चेकपोस्ट आहे तिथं जायला निघालो. तोपर्यंत पहाटेचे 2:45 वाजले होते. बेस कॅम्पपासून साधारण 1.5-2 किलोमीटर अंतरावरती हे पहिलं चेकपोस्ट लागतं आणि या ठिकाणी भाविकांना घेऊन जाणारे जे घोडेवाले आहेत, पिठ्ठूवाले आहेत किंवा पालखीवाले आहेत यांची तपासणी होते आणि मग एकदा त्यांची तपासणी झाल्यानंतर आपल्याला पुढं जायला मिळतं. पुढे साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती अजून एक आणि शेवटचा तपासणी केंद्र आहे. या तपासणी नाक्यावरती भाविकांच्या सामानाची आणि त्यांच्या आयडेंटिटीची तपासणी होते. म्हणजे जे RFID card मिळाले त्याची तिथं तपासणी केली जाते. या तपासणीद्वारातून आपण पलीकडे येतो. इथं घोडेवाले आपले जे असतात ते पुन्हा आपल्याला भेटतात आणि खऱ्या अर्थानं अमरनाथ यात्रेला सुरुवात होते. मित्रांनो, गर्दी असेल तर ही जी सगळी सुरक्षा प्रक्रिया याला वेळ लागतो आणि आम्ही पण ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून खऱ्या अर्थानं आज सकाळी 6 वाजता यात्रेला सुरुवात केली.
आज पहाटे जेव्हा 2:30 वाजता यात्रेला निघालो त्यावेळेस गर्दीचा अजिबात अंदाज नव्हता, कारण सभोवताली अंधार होता. सकाळी 6 वाजता जेव्हा उजाडलं आणि दूरवर नजर गेली ते दृश्य बघून मी अवाक झालो होतो, कारण माझ्या पुढं हजारो भाविक हे निघालेले होते. मित्रांनो, पवित्र अमरनाथ गुहेकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. दुसरा मार्ग आहे तो पहलगाम मार्गे. पहलगाम मार्गे जाण्यासाठी आपल्याला 3 दिवस प्रवास करावा लागतो, कारण ते अंतर 45 किलोमीटरचं आहे. पण तो जो रस्ता आहे तो अत्यंत सुंदर निसर्गरम्य अशा वातावरणातनं आपल्याला घेऊन जातो. त्या रस्त्याच्या तुलनेत बालटालचा रस्ता अत्यंत खडतर आहे, छोटा आहे आणि हा रस्ता 14 ते 18 किलोमीटरचा आहे. पण इथून यात्रा लवकर पूर्ण करता येते म्हणून बरेच भाविक हा मार्ग निवडतात. मंडळी, आपण पण जर बालटाल मार्गे आमच्यासारखा प्रवास करण्याचा विचार करत असाल तर मला आपल्याला काही गोष्टी निदर्शनास आणून द्यायच्यात. एक गोष्ट लक्षात ठेवा की बालटाल मार्गे अंतर जरी कमी असलं तरी हे खडतर आहे, कारण आपल्याला 4 ते 5 मोठ्या पर्वतरांगांना ओलांडून पलीकडे जायचं आहे आणि ही जी उंची आहे ही समुद्रसपाटीपासून साधारण 13,000 फुटांवरती आहे. या प्रवासाच्या दरम्यान इथं बऱ्याचदा वातावरणात अचानक बदल होतो, कारण या 6 ते 7 तासाच्या प्रवासामध्ये अचानक इथं पाऊस पडण्याची शक्यता असते, बर्फवृष्टी होण्याची शक्यता असते आणि जसं आपण उंचावरती जाऊ तसं वातावरणातल्या ऑक्सिजनचं प्रमाण देखील अचानक कमी होतं आणि मग ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यानंतर श्वास घेण्यास त्रास होतो, चक्कर येऊ शकते आणि इतर जर का काही आजार असतील तर ते आपल्यासाठी ते जीव घेणं देखील ठरू शकतं. माझी आपल्याला विनंती आहे, या सर्व परिस्थितीचा आपण आधी आकलन करावं. जर आपल्याला इथून प्रवास करणं योग्य वाटत असेल तर आपण बालटाल मार्गे अवश्य प्रवास करावा, अन्यथा पहलगाम मार्गे 3 दिवस आराम करत आणि आनंद घेत, निसर्गाचा आनंद घेत आपण ही अमरनाथची यात्रा पूर्ण करू शकतो.
कोतिया गुडिस यह कुस रूल गो अगर आपको मसला क्या होगा फिर अल्लाह बचाए।
तिरछा बैठा है ये.
गलत कर रहा है बहुत। जरा आगे जा।
ये जो दाएं वाला पैर है ना, ये इसको टाइट करो, दाएं वाला पैर उसको वो टाइट।
मंडळी, बालतालचा रस्ता हा अत्यंत छोटा आहे. माझे जे मित्र पूर्वी जाऊन आलेले आहेत, गेली 10-15 वर्ष जात आहेत, त्यांचं तर म्हणणं असं आहे की हा रस्ता आत्ता खूप मोठा करण्यात आलेला आहे. यापूर्वी काही वर्षांपूर्वी इथं नुसती एक पाऊलवाट होती आणि ह्या पाऊलवाटेतनं घोडेवाले, डोलीवाले, पालखीवाले हे जात होते आणि येत होते. म्हणजे समोरून येणारी गर्दी पण एकाच मार्गावरनं जात आणि येत असे. त्या तुलनेनं आता हा रस्ता बऱ्यापैकी मोठा केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काही ठराविक अंतरावरती आपल्याला एकूण आपण अंतर किती पार केलंय आणि किती पार करायचंय याची माहिती देणारे फलक पण आपल्याला पाहायला मिळतात. या मार्गामध्ये काही छोटी मोठी गावं पण आहेत आणि त्या गावांची नावं देखील इथं आपल्याला वाचायला मिळतात. मित्रांनो, आम्ही अमरनाथ यात्रेला आलोय ते यात्रा सुरू होऊन आज तिसराच दिवस आहे आणि अभूतपूर्व अशी ही गर्दी लोटलेली आहे श्री अमरनाथाचं दर्शन घेण्यासाठी. मंडळी, निसर्गाच्या लहरीपणाचा फटका यावर्षी यात्रेच्या पहिल्याच पंधरवड्यात जाणवायला लागलाय. मला घोडेवाले सांगत होते की यापूर्वी जेव्हा यात्रा सुरू व्हायची तेव्हा सुरुवातीचे 15 दिवस हा संपूर्ण भाग बर्फाखाली असायचा आणि बर्फातून मार्ग काढत भाविकांना ते पवित्र अमरनाथ गुफेपर्यंत घेऊन जायचे. वाटेत काही ठिकाणी आपल्याला असे हे ग्लेशियर वितळून वाहणारं पाणी वाटेत दिसतं आणि अशा ठिकाणी आपले घोडेवाले आवर्जून त्यांच्या घोड्यांना पाणी पाजण्यासाठी थांबतात. अशी क्षणभर विश्रांती घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, आपण माझ्या दुतर्फा बघत असाल की हजारो घोडेस्वार आणि हजारो पायी चालणारी मंडळी आहेत. याचसोबत असे कित्येक जण आहेत ज्यांना पालखीतून घेऊन जाणारे डोलीवाले पण आपल्याला इथं पाहायला मिळतात.
चालत जाणारे लवकर पोचतील असं दिसतंय. घोड्यांसाठी जी लाईन आहे, घोड्यानं जाणाऱ्या लोकांना एका ओळीतच जायला परवानगी आहे. एका मागोमागच ते प्रवास करू शकतात. Traffic jam at Amarnath.
वाटेत असे जागोजागी वैद्यकीय सेवा पुरवणारे छोटे छोटे कॅम्पही आपल्याला इथं पाहायला मिळतात. जसं आपण डोंगर चढत वरती जातो तशी भूस्खलनाची शक्यता आणि भीती वाढते. जागोजागी ज्या ज्या ठिकाणी भूस्खलनाची शक्यता आहे तिथं अशी सुरक्षा यंत्रणा, सुरक्षा उपाय करण्यात आलेले आहेत. एका बाजूला खोल असलेली दरी आणि दुसऱ्या बाजूला भूस्खलनाची भीती, अशा या बिकट वाटेतून आपण मार्ग काढत पुढं जायचं असतं. काही ठिकाणी चढाई इतकी खडी आहे की पायी चालणारे किंवा घोडेस्वार यांची इथं पूर्ण दमछाक होते. एके ठिकाणी तर घोड्यांना देखील एक एक पाऊल पुढं टाकणं अवघड जात होतं. माझ्या पाठीमागून जी माणसं येत आहेत त्यांची रांग पाहता आपल्याला या चढाईचा अंदाज येत असेल. वाट इतकी खडतर आहे की एके ठिकाणी किंवा काही ठिकाणी घोडे देखील दमतात आणि वाटेतच थांबतात.
म्हणजे आधा रास्ता काट लिया.
सकाळचे 8:30 वाजले होते आणि आमचा घोडेवाला मला सांगत होता की आपण निम्मा प्रवास पूर्ण केलाय, म्हणजे मागच्या 2.5 तासात आम्ही 5-1 किलोमीटर आलोय असा माझा अंदाज आहे. काही ठिकाणी वाट इतकी अरुंद होते की एका बाजूला दरड कोसळायची भीती असते आणि दुसरीकडं शेकडो फूट खोल दरी आपल्याला दिसत असते आणि याच्या अगदी किनाऱ्यावरनं, कडेवरनं आपण प्रवास करत असतो. डोंगरामागून डोंगर आम्ही चढत होतो, उतरत होतो आणि जेव्हा वरती येऊन बघत होतो तेव्हा समोर अजून पुन्हा दूरवर भाविकांची रांग आणि भले मोठे डोंगर एवढंच दृश्य दिसत होतं. मित्रांनो, बालटाल मार्गावरती अमरनाथ गुहेच्या अलीकडे जे 4 किलोमीटरचं अंतर आहे हे अत्यंत खडतर धूळ मातीनं भरलेलं असं आहे, कारण इथून हे 5 किलोमीटर आपण आता उतरतोय आणि या तीव्र उतारावरती घोड्यांचा वेग, पालखीवाल्यांचा आणि चालत जाणाऱ्यांचा वेग जसा वाढत जातो तशी ही धूळ प्रचंड मोठ्या प्रमाणात हवेत उडत राहते आणि अशात जर का वारं जर का असेल तर हा संपूर्ण परिसर धुळीनं भरलेला असतो. कधीकधी आपल्याला डोळ्याच्या समोरचं देखील दिसत नाही. मंडळी, असा हा प्रवास करत असताना अचानक घोडेवाल्यानं मला समोर दूरवर पाहायला सांगितलं आणि ज्यासाठी मी इथं आलो होतो ते साक्षात भगवान अमरनाथाची गुहा मला इथून पाहता आली. अमरनाथ गुहेकडे पोहोचेपर्यंत आपण पूर्ण धूळ मातीनं भरलेलो, माखलेलो असतो. अशातच गुहेकडे जाणारा जो रस्ता आहे तो अजून अरुंद होत जातो आणि अशातच भरीस भर म्हणून सकाळी दर्शन घेऊन परतणारे भाविक आणि आता दर्शनासाठी जाणारे भाविक अशांची इथे एक भयानक अशी गर्दी होते.
श्री अमरनाथ गुहेच्या अलीकडं 1.5 किलोमीटरवरती घोडेवाले आपल्याला सोडतात आणि इथून आपल्याला गुहेकडे जाण्यासाठी एकतर आपण पायी जाऊ शकतो किंवा पालखी डोलीची व्यवस्था आहे. या डोलीसाठी 2250 रुपये असा दर आहे आणि हे डोलीवाले आपल्याला अगदी गुहेच्या जवळ असलेल्या पायरीपर्यंत सोडतात. आम्ही चालत जाण्याचा निर्णय घेतला आणि आमचं सामान इथे क्लोकरूममध्ये ठेवल्यानंतर आम्ही आत जाऊन खूप सुंदर असं श्री अमरनाथाचं दर्शन घेतलं. दर्शन घेण्यासाठी आम्हाला साधारण एक तासभर लागला. पण मित्रांनो, हा जो सगळा प्रवास होता, हे श्री अमरनाथाचं दर्शन घेतल्यानंतर हा संपूर्ण प्रवासाचा शीण हा पूर्ण निघून गेला होता. अत्यंत मन असं प्रसन्न झालं होतं, खूप आनंदात होतो. घरच्यांसाठी सर्वांसाठी प्रार्थना केली, प्रसाद घेतला आणि मग इथून आता आम्ही परत निघायचा निर्णय घेतला. मित्रांनो, श्री अमरनाथाचं दर्शन घेऊन परत निघेपर्यंत दुपारचे 3 वाजले होते आणि सुरुवातीलाच इथं अशा एका मोठ्या जाममध्ये आम्ही अडकलो होतो, कारण आता परतणाऱ्यांची गर्दी पण तेवढीच होती आणि अशा याच्यातनं आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. मित्रांनो, बालटालमध्ये पोहोचेपर्यंत रात्रीचे आम्हाला 8 वाजले होते. रात्र झाली होती, वाटेत 2-3 वेळा पाऊस पडला, त्याचं शूटिंग मात्र मी करू शकलो नाही. आणि अशा या 18-19 तासाच्या प्रवासानंतर आमची ही श्री अमरनाथाची जी यात्रा आहे ही समाप्त झाली. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, या यात्रेच्या दरम्यान आपण सर्वांनी दिलेल्या ज्या शुभेच्छा, शुभाशीर्वाद याचा मला पावलोपावली उपयोग झाला हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. अमरनाथ यात्रा दिसते तेवढी सोपी नाही. आपल्या सर्वांच्या या शुभेच्छांमुळेच ही यात्रा मी पूर्ण करू शकलो अशी माझी मनापासूनची भावना आहे. तर मंडळी, अशी होती माझी ही अमरनाथ यात्रा आणि ही अमरनाथ यात्रेची माहिती. आपल्याला जर माझा हा प्रवास, ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच एका अनोख्या प्रवासात. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.